आहे आणि ते Live सर्व प्रक्षेपण लोकांना दाखवत असतात. जवळपास त्यांचे खूप म्हणजे ते चॅनल बघणारे लोक आहेत, म्हणून यात कसल्याच प्रकारचं दुजाभाव न ठेवता ज्या ठिकाणी प्रतिनिधी स्वरूपात जे ग्राहक आहेत त्यांच्या समोर ड्रॉ काढला जातो. आतापर्यंत या या ठिकाणी या परिसरातील एक सदन शेतकरी तथा सेवा सहकारी सोसायटी चेअरमन माधवराव गणपती साहेब आहेत, त्यांचं सुद्धा शब्दसुमनाने स्वागत करतो. धारणा येथून आवर्जून पुरावे पाहिजे त्यांचं पण स्वागत करतो. आणि या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी आपल्या परिचय जे आहेत, आपला रेड्डी परिवाराच्या मनामध्ये आपल्याविषयी आगळं वेगळं स्थान आहे. आपल्या सर्वांचं या परिवारातर्फे मी शब्दसुमनाने स्वागत करून ड्रॉ काढण्यासाठी आपण सुरुवात करू. दस्ती दस्ती आहे, दस्ती दस्ती हा ठीक आहे.
हा बांधा.
हा असं बांधून कसं बांधून घे,
बघ नको.
फक्त बघू नको, बघू नको कोणती बांधायची काढायचं, असं बांधून घे. एक एकच संदीपच्या हातानं ह्या ड्रॉची पहिली सोडत, अर्थात हेडफोनची एकच. संदीप बस, संदीप पुढे येता. पहिली ड्रॉ हा संदीपने काढलेला आहे आणि ते ड्रॉचं बक्षीस आहे हेडफोन. हे लागले आहे सतीश बाबाराव पाटील, मुक्काम पोस्ट डोणगाव. माझ्या माहितीप्रमाणे याच्या अगोदर सुद्धा डोणगावला बक्षीस लागलं होतं. पहिल्यांदा सतीश होता, आपण शब्दसुमनाने स्वागत करूया आणि लगेच सतीशला फोन लावूया. सतीश पाटील बोलता काय?
हो.
सतीश पाटील बोलता काय? सतीश पाटील डोणगावरून.
फोटो कोण्या?
डोणगाव, डोणगाव.
नाही नाही.
पहिल्या याच्यामध्ये हेडफोन लागलेला आहे.
थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आप जिस व्यक्ति को कॉल कर रही है.
हा हा
हेडफोन लागले हो तुम्हाला. बोला, तिथं ड्रॉ काढाय दोन करून.
सतीश पाटील, रेड्डी पेट्रोलियम म्हणून दिलीप पांढरे बोलतो. आज त्या पेट्रोलियमचा ड्रॉ होता. आपल्याला पहिल्या याच्यामध्ये फेरीमध्ये हेडफोन लागलेला आहे. हो, धन्यवाद, तुमचा आभार, अभिनंदन.
जास्ती बांध डोळ्याला काय करणार, काढू द्या हो. कोणती किती नशिबात आहे.
हा, इकडे बघून काढ, तिकडे बघून असा हात घालून काढ. हा हा सांगत असं असं असं.
मध्ये पूर्ण हे कर, मिक्स कर पूर्ण.
ओके. आणि हे दुसरं बक्षीस लागले आहे धंडेकर अमोल बोद्धाप्रिया, मुक्काम पोस्ट येताळा, तालुका धर्माबाद. अमोल, तिकडे बघून काढ. हॅलो, इथं ड्रॉच्या तिथं ड्रॉच्या तिथं हे बक्षीस लागलं आहे गंगाधर बेल्लापुरे, बेळकोणी बुद्रुक. हे नंबर. सन्मान्य सदस्य यांचं पण, संभाजी राव दुगावकर यांचं पण आगमन झालेलं आहे. संदीप पाटील यांचं सुद्धा मनुष्य स्वागत. हॅलो,
हाँ हेलो.
तुम्हाला चंद्रकला पेट्रोलियमच्या कडून तुम्ही पेट्रोल भरला होता, ते ड्रा होता, तुम्हाला त्याच्यामध्ये हेडफोन लागलेला आहे, घेऊन जा तुम्ही, तुमचं अभिनंदन.
हाँ हाँ, बरं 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 बरं.
असं उठून घ्या खाली होती. घनश्याम राजस्थान, राजस्थान यांना लागलेला हे हेडफोन, त्यांचा नंबर आहे. तीस जूनच्या ऑफरमध्ये जे पाच हेडफोन होते त्या पाचीचा सुद्धा म्हणजे विजेते ठरलेले आहेत. सुशांत किशोर नरंगले, मुक्काम पोस्ट कासराई यांना हा पाचव्या क्रमांकाचा बक्षीस म्हणजे हेडफोन भेटला आहे. आया
कौन बोल रहे हो आप?
चंद्रकला पेट्रोलियम लोहगाव, आप पेट्रोल भरे थे एक दिन, वह ड्रा था, आपको लॉटरी लग गई, अपने को हेडफोन मिला.
हाँ हाँ, ईयरफोन मिला
हाँ, लेके जाओ,
भैया, मैं तो यहाँ आ गया हूँ क्या गांव में, तो अब क्या करे, तो कोई आओ जिसको किसी के साथ भेज दो तो
चलेगा, कुछ प्रॉब्लम्स नहीं.
ये कब तक मिल सकता है? एक दो दिन में?
पांच दिन लग रहे हो, लगने दो.
पाँच दिन तक?
हाँ, कभी भी लेके जाओ तुम आने के बाद.
ठीक ठीक है सर, ठीक है,
ओके, आपका अभिनंदन.
Thank you भाई.
या शेवटच्या ऑफर मधले
रंगले सत्तर सुशांत.
पहिल्या फेरीतले हेडफोनचे पाच संच जे बक्षीस होते, आपण पाचही जणांना सुद्धा नाव घेताना ते पाच जणांना आपल्या परिसरातील एक धर्मात वगळता हे सर्व क्रमांक पहिल्या क्रमांकाचे बक्षीस त्यांना मिळालेले आहे. आता आपण दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस बघूया. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस आहेत इस्त्री.
कोण काढतं का? श्रीराम काडे.
श्रीराम दोन काढतो, डोळे झाकून तिकडे बघून. गेल्या एक ऑक्टोबर पासून तिरुमल्ला पेट्रोलियम तर्फे या ठिकाणी हा ड्रॉ काढला जातो आणि ह्याच्यातल्या दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस म्हणजे इस्त्री ही लागली आहे शेख शादुल शबीर साहब, शेळगाव, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
हाँ जी साहब.
तुम लोहगांव को पेट्रोल भरे थे चंद्रकला पेट्रोलियम में,
हाँ जी साहब.
वहाँ ड्रॉ था, आपको ड्रॉ में इस्त्री लग गई, लॉटरी जीत गए आप,
इस्त्री लगी.
इस्त्री लगी,
वाह वाह वाह.
आपका अभिनंदन. कभी भी लेके जाओ,
शुक्रिया साहब, शुक्रिया शुक्रिया. कब आके ले जाना, कहाँ ले जाना पड़ेगा साहब?
लोहगांव आके पेट्रोलियम पे पेट्रोलियम पे मिलेगी, लेके जाओ.
ठीक है ठीक है, हमारा भाई वहाँ बिलोली में भेज देता हूँ साहब.
चलेगा चलेगा चलेगा,
हाँ ठीक है साहब, शुक्रिया.
धन्यवाद. लागलेला आहे. आता दुसरी चिठ्ठी काढण्यासाठी रामपुरे पाटील या, तिकडे बघून भेटू.
एक मिनिट, नरंगले दत्ताचा फोन आला, कासरा एक.
दत्ता पाटील, हॅलो, लोह लोहगावून बोलता.
हॅलो, हा.
चंद्रकला पेट्रोलियम मध्ये तुम्ही पेट्रोल भरला होतात. या ठिक चंद्रकला पेट्रोलियम लोहगावला पेट्रोल टाकला होता, आपल्या गाडीत पेट्रोल भरला होता.
हा हा हो हो.
तुम्हाला तिथं लॉटरी लागली, तुम्हाला इस्त्री लागली.
हा हा, इस्त्री लागली.
इस्त्री की हेडफोन आहे? इस्त्री लागली,
बरं बरं.
घेऊन जा तुम्ही, तुमचं अभिनंदन.
हो हो, thank you.
दोन झालेत का आता?
हम्म. इस्त्री किती झाले?
एकच झालं.
एकच झाले ना? हां.
नाही, मग त्याला हे सांगावं लागेल, हेडफोन लागले त्याला.
हेडफोन ना.
सलमान शेख नरसी यांना.
Hello.
Salman,
hello.
Hello,
हाँ.
तुम न लोहगांव को पेट्रोल भरे थे चंद्रकला पेट्रोलियम में, आपको वहां ड्रा में इस्त्री लग गई,
हाँ हाँ हाँ.
लेके जाओ तुम, आपका अभिनंदन.
क्या कितने सर?
इस्त्री इस्त्री लगी, इस्त्री.
हिस्ट्री.
हम्म
लोहगांव कहाँ पे आने का?
हिंदुस्तान पेट्रोलियम, वो चंद्रकला पेट्रोलियम में.
हाँ, वो दादा का पेट्रोल पंप है ना, लोहगांव के बाहर है देखो.
हाँ भाई, हाँ, रेड्डी साहब का पेट्रोल पंप बोलो.
हाँ, अच्छा, क्या लेके आने का हो?
कुछ लाने का नहीं तो आके लेके जाने का.
अच्छा, आ सर.
अरे प चिठ्ठी पट्टी बांधणं चांगलं. हा ओके. हा बरोबर. ही लागली आहे सुप्रिया अनिल रामपूरकर. बिटू कोण आहे ते? गोनारे नंबर आहे त्याचा.
समय पश्चात प्रयास करें. The person you are calling is not answering. Please try later.
हा ड्रॉ लागला आहे शिवदास दिगंबर जाधव तळणी यांना. शिवदास
शिवदास जाधव.
तिकडेच आहे थोडं. जाधव पाटील, हॅलो, तुम्हाला इथं याच्यावर पेट्रोल पंप याच्यावर हॅलो चंद्रकला पेट्रोलियमच्या सोडतीमध्ये आपला इस्त्री लागली बक्षीस, ते घेऊन जायला सांगा. इथे पाच संपले.
हो, हे लास्ट.
आणि पाचव्यांदा पाचव्या क्रमांकाचं बक्षीस लागलेलं आहे शिलानंद पतंगे बिलोली. आता एक नग आहे मिक्सरचा आणि एक नग आहे कुकरचा. दुसऱ्या श्रेणीतले बक्षीस, तिसऱ्या श्रेणीतले बक्षीस आहेत मिक्सर आणि कुकर. त्याची सोडत काढण्यासाठी, चिठ्ठी काढण्यासाठी या भागातील आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माधवरावजी तळणीचे माजी चेअरमन माधवराव गणपती मामा यांना विनंती करतो, त्यांनी एक चिठ्ठी काढावी. हे कशाची आता हे कशाची
हे कुकर.
कुकरचे व्यंकट बाबू नुकुलवार मुक्काम पोस्ट उत्साह ह्यांना कुकर लागलेला आहे. उच्च. आणि ह्या श्रेणीचं दुसऱ्या क्रमांकाचं म्हणजे आता मिक्सरचा याचा बक्षीस ही चिठ्ठी काढण्यासाठी मी निमंत्रित करतो धानुऱ्यातील प्रसिद्ध शेतकरी आमचे मार्गदर्शक सन्माननीय कुराडे पाटील यांना.
हॅलो, ठीक आहे.
आता ह्या श्रेणीतलं शेवटचं बक्षीस आता मिक्सरचं ते भेटलेलं आहे शिवांशी महारुद्र सोनटक्के, धानोरा. बघा, ज्यांनी चिठ्ठी काढलं बाई लेकीला जावयाला म्हणजे सासऱ्याकडून गिफ्ट दिल्यासारखं आहे.
कॉल
त्यांच्याकडूनच घेतलं तिथे.
हा.
कॉल तुम्हीच घ्या ना, या.
त्यांना विनंती करतो आपण टाळ्याच्या गडदा त्यांचं स्वागत करावं. मित्रो, गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी अतिशय शुद्ध प्रतीचं पेट्रोल आणि या बक्षिसाला पाहून येतात म्हणण्यापेक्षा ह्या पेट्रोल पंपाचे जे संचालकचा कालावधी म्हणजे एक एप्रिल ते तीस जून पर्यंतचा होता. या वर्षाच्या शेवटच्या ऑफरच्या, ज्याला आपण धमाका म्हणू, त्या ऑफरचं बक्षीस काढण्यासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असणार याच्यानंतर साहेबाच्या हस्ते सेल्स मॅनेजर पांडे साहेब आज निश्चितच या ठिकाणी आले आहेत. पांडे साहेब, तुम्हाला मी विनंती करतो, निश्चितच आता पेट्रोलियम कंपनीच्या ज्या काही अटी शर्ती सामान्य ग्राहकाला माहीत नसते आणि आता ज्यांनी पेट्रोल पंप टाकले ते अतिशय निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व आहे. म्हणून या पेट्रोल पंपावरून पेट्रोल कंपनीकडून ज्या सुविधा देतात, या ड्रॉमध्ये आपण पहिल्या एक ऑक्टोबरला जो ड्रॉ काढला होता आणि त्याच्यामध्ये विजेते काही ठराविक होते समजा दहा पंधरा, त्याच्यामध्ये जे काही बाकी उरल्या होत्या चिठ्ठ्या त्या सुद्धा येते आहेत. आणि नंतरच्या कालावधीमध्ये जो ड्रॉ एक जानेवारी ते एकतीस मार्च पर्यंत होता त्यातल्याच विजेत्याच्या विजेते संपल्याच्या नंतर ज्यांनी कोणी नशीब आजमावण्यासाठी या ठिकाणी पेट्रोल भरले त्या सर्वांच्या चिठ्ठ्या म्हणजे ड्रॉ याच्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. आपण सर्व मान्यवर प्रतिष्ठित मंडळी आहात आणि अतिशय पारदर्शकपणाने या ठिकाणी ड्रॉ होतोय. पाहूया शेवटचा बक्षीस म्हणजे ज्या त्या सर्व धमाका ऑफरचं आकर्षण होतं त्याचा आपल्याला कोण विजेता ठरणार आहे ते बघूया. आतापर्यंत ज्या ठिकाणी आपण सर्वांनी पेट्रोल भरून या पेट्रोल संचालकाला, पेट्रोलियम कंपनीला, चंद्रकला पेट्रोलियमला सहकार्य केला त्याबद्दल आपलं शब्द स्वागत करतो. आणि आता शेवटचा ड्रॉ करण्यासाठी या पेट्रोलियमचे सेल्समॅन सन्माननीय पांडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी शेवटची चिठ्ठी करावी. डोळे बांधून काढू साहेब, मामा दस्ती द्या, नाहीतर पण कशाला दस्ती द्या.
ओळखीच नाही काही नाही.
नीचे ऊपर करो सर जी. हाँ तुम्हारे पास है, हाँ. ज्यांच्या सर्वांच्या स्वप्नातली स्वप्न सुंदरी ज्याला म्हणता येईल ती कोणाच्या नशिबात आहे ते पाहूया.
शेख यादुल शेख.
आणि हे लागलेलं आहे यादुल शेख नरसी येथील इसमाला, त्याचं सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करूया.
तीन हजार भरले.
हम्म
यादुल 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 हा यादुल शेख.
यादुल यादुल हा माहित आहे जरा
नंबर लावला आठवण ओळखू येते ट्रू कॉलर.
येतात की? अरे वा. या ठिकाणी हा ग्राहक दररोजच पेट्रोल.
हॅलो.
शेखजी,
ते बंद करा म्युझिक.
हॅलो.
हेलो हेलो शेख साहब, चंद्रकला पेट्रोलियम से दिलीप पाटिल पांढरे बात कर रहा हूँ.
हॅलो, हाँ. हाँ.
मिक्सर लागल्याशिवाय.
या या ड्रा था आज,
हाँ, बोलो ना. हाँ हाँ हाँ.
आप बहुत बड़े भाग्यशाली ठहरे, आपको पल्सर गाड़ी लग, लग गई. आपका पेट्रोलियम कंपनी की तरफ से और चंद्रकला पेट्रोलियम के मालिक, उनकी पूरी संचालक मंडल, हमारे गांव के सब गांवकरी आपका शुक्रिया अदा करते हैं, आपका अभिनंदन.
वाह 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 वाह. हाँ हाँ. अच्छा. शुक्रिया शुक्रिया.
आओ, तुम कहाँ है अभी?
अभी ये थोड़ा बेटमुगरे में मैयत में है जी.
कोई है क्या आदमी? फिर वो अभी आए सेल्समैन को कोई भेज देते क्या फोटो वगैरह निकालने के वास्ते?
अच्छा अच्छा, भेज देता भेज देता.
हाँ, फास्ट भेज दो जरा. हाँ,
हो.
अतिशय गरीब माणसाला हे, परंतु तो कंटिन्यू या ठिकाणी पेट्रोल भरत होता. आपण सुद्धा भरत आहात. आपल्या सर्वांचं परत एकदा अभिनंदन, आभार.
अ, ये जो भारत पेट्रोलियम द्वारा इनाम का एक योजना यहाँ रखी गई चंद्रकला पेट्रोलियम पे, जो कि सिर्फ इसलिए थी कि हमारे जो नया पंप चालू हुआ था और जो कस्टमर हैं वो पंप पे आएँ और भारत पेट्रोलियम की क्या सुविधाएं हैं, हमने पंप पे कस्टमर के लिए क्या क्या सुविधाएं रखी हैं, उसका एक बार लाभ उठाएं। तो उसमें जो पल्सर गाड़ी हमारे कस्टमर को इनाम में निकली है, हम उनको बहुत बहुत बधाई देना चाहते हैं। और ये इनाम एक ज़रिया है कि कस्टमर भारत पेट्रोलियम की क्या सर्विसेज हैं यहाँ पे, उसको एक्सपीरियंस कर सकें और आगे भी हमसे जुड़े रहें। बहुत बहुत धन्यवाद सभी का जिन्होंने इस इनामी योजना में भाग लिया।
त्यांना पल्सर गाडी लागलेली आहे, त्यांचा आपण सन्मान करून त्यांना हे बक्षीस देऊया.
थांबा थोडं.
अभिनंदन को बोलो, पांढरे पाटील अभिनंदन के बोल के.
एक मिनटं काका, थोडं सरका थोडं बाजूला.